दंडवत हो. आजच्या या सत्रामध्ये आपण नरकाच्या प्रकारामधील पुढचं जे नरक आहे ते आपण बघणार आहोत. रौरव नावाचं नरक पुढे येतं आणि या नरकाच्या बाबतीमध्ये आज आपण थोडी माहिती घेणार आहोत. याआधी अंतिकाचं जे दुःख आहे, तीन प्रकारचे अंतिक आपण बघितलेले आहेत. त्यानंतर प्रतदेह किंवा प्रेतदेह या संदर्भातलं जे दुःख आहे तेही आपण बघितले. तेरा वेदी नरकापैकी दोन नरकाचे प्रकार आपण बघितलेले आहेत. रौरव या नरकाच्या संदर्भामध्ये जी माहिती स्वामींनी दिलेली आहे, महादाईसांना निरय निरूपण केलेलं आहे, त्या प्रसंगी ही माहिती स्वामींनी महादाईसांना दिलेली आहे. रौरव या नरक प्रकाराचे किंवा नरक प्रकारामध्ये एकूण बारा प्रकार येतात आणि एक जो प्रकार आहे तो बारा वर्ष भोगविला जातो. रौरवाचे एकूण बारा प्रकार आहेत. बारा प्रकारचे दुःख त्याच्यामध्ये आहेत आणि एक दुःख बारा वर्ष भोगवलं जातं. असं बारा दुःख किती वर्ष भोगवले जातील मग? बारा गुणिले बारा, एकशे चौवेचाळीस वर्ष. अंतिकाच्या दुःखाचा कालावधी आपण बघितलेला आहे. संचारी अंतिक असेल तर तीन तास, आत्मत्वाचे अंतिक आयुष्यभर सुरू राहतं, उतटणे रूप अंतिक देहाच्या शेवटी मृत्यूकाळी ते निर्माण होत असतं. प्रतदेहाचं जे आयुष्य आहे ते मृत्यूनंतर बारा वर्ष किंवा ब्याण्णव वर्ष आहे. आणि रौरवाचे जे नरक आहेत ते पाहता एकशे चौवेचाळीस वर्ष त्याचं दुःख भोगायला लागत असतं. आणि रौरवाचे नरक का होतात ना, आपण आपलं जे आयुष्य जगत असतो आणि त्या आयुष्यामध्ये जो काही उपभोग आपण वस्तूंचा घेतो ते दोन प्रकारामध्ये आपण घेत असतो, एक नीती मार्गाने आणि एक अनीती मार्गाने.
दोन प्रकार आहेत. नीती मार्गामध्ये तुमच्या भविष्यामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये जे काही तुम्ही जोडलेलं आहे त्या प्रकारे ते त्याचा उपभोग घेणं हे नीती मार्गाने झालं. आणि अनिती मार्गाने म्हणजे जे आपल्या हक्काचं नाही ते सुद्धा आपण ओढून घेणं. जसं जेवणाच्या बाबतीमध्ये आमचे स्वामी सांगतात की प्राणासी आहार द्यावा. तुम्ही तुमच्या जगण्यापुरता किंवा तुमच्या शरीराला, तुमच्या जीवाला जेवढा आहार लागतो तेवढा घेणं याला म्हणतात प्राणा आहार. परंतु आपण प्राणाहार घेणारे लोक खूप कमी आहेत जगामध्ये. आ, जगामध्ये इंद्रियांचा आहार घेणारे लोक भरपूर आहेत आणि त्याच्यामुळे कधी कधी प्राणाहाराचा प्रमाण आपलं बरोबर जरी झालं तरी आपण अजून जास्तीचं जेवत असतो, इंद्रियांना आहार देतो. हे काय झालं म्हणजे उदाहरण तुम्हाला समजण्यासाठी, जे तुमच्या प्रमाणामध्ये आहे ते भोगणं हे नीती मार्ग झाला आणि प्रमाणापेक्षा जास्त उपभोग घेणं हा अनिती मार्ग झाला. तुमच्या स्वतःच्या हक्काचं घेणं हा नीती मार्ग झाला आणि तुम्ही दुसऱ्याच्याही हक्काचं घेणं हा काय झाला, अनिती मार्ग झाला. तर मार्गामध्ये असल्यानंतर पाळं असतं, प्रत्येक गोष्टीचं पाळं असतं की कुठला पदार्थ किती प्रमाणामध्ये द्यायचा आहे. खास करून गोडाचं पाळं असतं. गोड पदार्थ असेल तर त्याचं निश्चिती असते की एक वगराळं एक वगराळं म्हणजे एक चमचा. आता त्याच्यामध्ये आपण म्हणायचं की नाही मला अजून पाहिजे, म्हणजे काय झालं, नीती मार्गापेक्षा अजून थोडं जास्त घेतोय आपण अनिती मार्गाचं. किंवा दुसऱ्याच्या हक्काचं आहे ते पण आपणच घेतो आहोत त्याच्या नावाने, हे झालं अनिती मार्गाचा भोग. तर अशा प्रकारे आपण दोन्ही प्रकाराने आपल्या आयुष्यामध्ये उपभोग घेत असतो, हक्काचं सुद्धा आणि इतराच्या हक्काचं सुद्धा, नीती मार्गाने सुद्धा आणि अनिती मार्गाने सुद्धा. तर आपण संचारी अंतिक बघितलं. संचारी अंतिकाच्या मध्ये आपण बघितलं की तुम्ही भोजन घालत असताना जी काही सपूर जंतूंची, सूक्ष्म जंतूंची हिंसा होते त्या सूक्ष्म जंतूंच्या हिंसेमुळे संचारी अंतिकाचं दुःख आहे. तशाच प्रकारे अनिती मार्गाने उपभोग घेत असताना जे काही सपूर म्हणजे सूक्ष्म जंतूंची हिंसा होते, जे जंतू आपल्याला डोळ्याने दिसत नाहीत परंतु ते असतात आणि अनंत जीवांची हिंसा रोज आपल्याकडनं होत असते. ह्या जंतूंचा, सूक्ष्म जंतूंचा जर का विषय लक्षात घेतला तर स्वामींचं जे वचन आहे की आपण क्षणा एकामध्ये जीव असं काही निष्पन्न करतो. स्वामी सांगतात की जे जीवासी म्हणजे जे काही जोडल्या जातं त्या कालावधीमध्ये ते जन्माच्या सहस्त्री निस्तरो नसरे, म्हणजे हजार जन्म जरी गेले तरी सुद्धा ते नासल्या जात नाही. इतके दोष आपण क्षणामध्ये जोडतो.
जीव क्षणा एका माझी ते एक आपजवी, असं काही अपजन करतो तर हे सूक्ष्म जंतू याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये त्यांची हिंसा होत असते आणि हे आपल्या काही लक्षात येत नाही. आपण नरकाचे प्रकार का घेतो आहोत का त्या नरकाच्या संबंधित विषय ऐकल्याने का होईना आपल्याला अनुसरणाची ओढ लागेल. जसं महादाईसांना स्वामींनी हे सांगितलं तेव्हा ते घाबरले, म्हटलं देवा हे आम्हाला नरक झाले नाही पाहिजे. तेव्हा स्वामी म्हणतात येथीचे होईजे ते चुकेती, म्हणजे जर का तुम्ही अनुसरलात तर हे नरक तुम्हाला होणार नाहीत, अन्यथा हे सर्व नरक होणार आहेत. आणि म्हणून नीती मार्ग अनिती मार्गाने जेव्हा उपभोग घेतला जातो कुठलाही कसलाही, त्यावेळेला जी सूक्ष्म जंतूंची हिंसा होते त्या सूक्ष्म जंतूंचा जो काही भोग आहे त्यांच्या दोषाचा, तो दुःख जे भोगवलं जातं ते या रौरवाच्या नरकामध्ये भोगवल्या जातं. आणि हे सुद्धा सैंगलोकी जो काही बावीसवा पुरा सांगितलेला आहे, एक वेगळा विभाग आहे दुःख भोगविण्याचा, त्याच ठिकाणी दुःख भोगवल्या जातात. याच्यामध्ये जे प्रकार येतात त्याच्यामध्ये ताम्रपट आहे. ताम्रपट म्हणजे, ताम्र म्हणजे काय, तांब. तर तांब्याचा तो पत्रा आहे आणि त्याला काय केलेलं आहे, खालून तो अग्नी आहे त्याला, आणि तो लाल बुंद असा तापलेला आहे आणि त्याच्यावर चालायचं आहे. येईल का चालता? आपल्याला जर का उन्हाळ्यात असं रस्त्यावर चालायला सांगितलं बिना चप्पल तर चालू शकत नाही आपण. एकदा आम्ही वेरूळला गेलो उन्हाळ्यात आणि त्याच्यामध्ये काही लोक म्हणाले आम्ही बिना चप्पल स्नान करणार आहोत, आणि त्यांचे पाय मग जे भाजले, कारण की सगळं खडक आहे तो, आणि तो उन्हाळ्यामध्ये एवढा तापला तर जे बिना चप्पल होते अक्षरशः त्यांच्या डोळ्यातनं पाणी यायला लागलं, डोळे लाल झाले त्यांचे. मग लक्षात आलं, मामाजींनी आम्हाला सांगितलं तुम्ही जर का बिना चप्पल तुम्ही असे चाललात म्हणजे पायाला जर का उष्ण लागलं अतिप्रमाणामध्ये त्याचा त्रास डोळ्याला होत असतो. तोही भाग लक्षात आला. आणि ताम्रपट जे आहे ते आठवलं की ताम्रपट कसं असेल, इथे साधारण जमिनीवरून आपण चालू शकत नाही, एक काही प्रमाणामध्येच ती तापलेली आहे, जास्त प्रमाण नाही आहे ते सूर्याचं. युगांतीच्या संवारी तर ते बारा आदित्य तापणार आहेत म्हणे, इथं एक आदित्य तापला तरी आपल्याला इतकं बेचैन होऊन जातो आपण. बारा सूर्य जेव्हा तापणार आहेत युगांताच्या संवारी तेव्हा काय वातावरण असेल, सगळं हे जे दिसतंय तुम्हाला वितळून जातं अक्षरशः, इतकं उष्णता असते. आता ते ताम्रपट आहे, लाल भडक आहे आणि त्याच्यावरून चालायचं आहे. म्हणजे जे लोकांना नेहमी म्हणजे त्याचे त्याचे तुम्ही तुमच्या पद्धतीने त्याचे अर्थ हे करायचे की हे दुःख का होतं, काही लोकांना असं अजिबात ते खाली चालू शकत नाहीत, त्यांना सगळं असं मुलायम मुलायमच पाहिजे, पायामध्ये चपलाही मुलायमच पाहिजेत, खाली चालायला मातीमध्ये अजिबात ते पाय ठेवत नाहीत वगैरे, असं काही प्रकारचा याच्यामुळेच होतं असं नाही. अशा काही प्रकारचा जर का मानसिकता असेल आणि तसंच तो व्यक्ती जगत असेल तर मग ताम्रपटावर त्याला चालवल्या जातं. अशी पत्रशाख दुसरं जे आहे, अशी पत्रशाख म्हणजे तुम्ही बदामाचं झाड बघितलंय का? झाडं सगळे बघितलेत तुम्ही, परंतु इतर फांद्या आणि बदामाच्या झाडाच्या फांद्या असं निरीक्षण केलं कधी तुम्ही? केलंय का? तुम्ही आता जाताना बघा कुठे दिसतं का बदामाचं झाड? बदामाच्या झाडाची विशेषता अशी आहे की त्याची मुख्य फांदी अशी उंच जाणार आणि बाकीच्या ज्या फांद्या आहेत त्या अशा सरळ असतात, त्याच्या अशा सरळ सरळ असतात, त्या वाकड्या तिकड्या नसतात. इतर झाडांच्या फांद्या वाकड्या तिकड्या असू शकतात, बदामाच्या झाडाच्या फांद्या एकदम सरळ अशा अधिकचं पूर्ण हे असतं. आता अशा पद्धतीचं ते झाड आहे कुठे, त्या सैंगलोकी आहे. आणि त्या फांद्या म्हणजे काय आहे, धारदार शस्त्र आहे, त्याची धार वरच्या बाजूला आहे आणि ते देह जे आहे यातना देह म्हणतात त्याला. बाई ते यातना देह की स्वामींनी सांगितलं, म्हणजे यातना भोगण्यासाठीच म्हणून ते देह असतं. त्याच्यामुळे त्यामधनं जे काही जरी झालं तरी त्यात जीव मरत नाही, तो जिवंतच राहतो. मग त्याला काय केलं जातं, जीवाला असं धरतात देवता आणि त्या झाडाच्या टोकावर नेऊन नेऊन टाकून देतात. टाकल्यानंतर जे काही फांद्या आहेत म्हणजे काय आहेत ते शस्त्र आहे पूर्ण, त्या शस्त्रावर त्या जीवाचे देह पडत पडत तुकडे तुकडे होत जातात आणि तुकडे तुकडे होता होता खाली काय पडतात, लहान लहान तुकडे पडतात. परत ते एकत्र केले की परत मनुष्य देह तयार होतं, यातना देह तयार होतं, जोडल्या जातं, परत परत वरून टाकल्या जातं, परत तुकडे तुकडे होत होत खाली येतो तो जीव. असं दुःख बारा वर्ष त्या जीवाला भोगविल्या जातं. इथे आपलं जर का नुसतं बोट असं कापलं, काही भाजी वगैरे सांबारताना लगेच किती वेदना होतात. आपण सगळ्यांना सांगतो माझं बोट कापलं, बोट कापलं. आता इथे तर इतक्या वेळा आपलं देह जे आहे ते छिन्न विच्छिन्न होणार आहे आणि त्याचं दुःख होतं आणि परत जोडलं की परत. आता या देहात तरी चांगलं, एकदा असं काही झालं जीव निघून जातो, दुःख बंद होतं, म्हणजे त्या देहासंबंधित दुःख बंद होतं. इथे तसं नाही आहे, परत देहाला एकत्र केलं जातं आणि परत तीच क्रिया, परत तीच क्रिया, अशी बारा वर्ष त्याच्यामध्ये सलगता असते. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे सुट्टी वगैरे हा काही प्रकार नसतो. रविवारी सुट्टी असते असं नाही, हे दुःख सलग असतं, ते भोगविल्या जातं. त्याच्यानंतर येतं की खैरा इंगळ.
खदिरादी इंगळही असं म्हणतात त्याला. म्हणजे जे कोळसा आहे आणि तोही कसला, त्या काठ ज्या झाडाचा असतो ना, खैर, त्याचं जे इंगळ असतं म्हणजे विस्तव जो असतो ना तो तेज असतो. जसं लहान लहान काड्या जर का तुम्ही पेटवल्या त्याचा विस्तव तेवढा नसेल, पण जसं ते झाड आहे त्या पद्धतीने त्याचा विस्तव आणि ह्याच्यामध्ये याचा विस्तव जास्त प्रमाणामध्ये असतो आणि मग त्याच्यावरून त्या जीवाला चालवतात, चालवायला चालायला लावतात. हे दुःखसुद्धा बारा वर्ष भोगायला लागतं. लोह पुतळी आहे, लोह पुतळीचं सुद्धा असंच आहे की लोहाचं पुतळी आहे आणि त्याला आलिंगन द्यायचं, पूर्ण ते तापलेलं असतं, शरीर एका बाजूनी जळतं, परत वेगळं केलं की परत शरीर चांगलं होतं. अशा प्रकारे ते दुःख या खदिरादी इंगळावर चालल्यानंतर ते तळपाय जळतात, ताम्रपटावर चालल्यानंतर ते तळपाय जळतात आणि परत त्याच्यावरून निघाले की परत ते पाय चांगले होतात, परत चालवतात. अशा प्रकारे हे दुःख जे आहे ते बारा वर्ष भोगविल्या जातं. कुंभी पाक आहे. कुंभी पाक म्हणजे कुंभ आहे आणि सोबतच त्याच्यामध्ये कुंभ म्हणजे काय, मडकं. त्या मडकामध्ये काय काय टाकलेलं आहे. जे लोक आता इकडे आंघोळ करताना काय काय ते लावत असतात, आंघोळीच्या आधी, आंघोळीच्या वेळेला आणि आंघोळीच्या नंतर, म्हणजे आपण सेंट वगैरे या सगळ्या गोष्टी यूज करतो की नाही. म्हणजे हे काय झालं आता, कधी कधी आपण आपल्या नीती मार्गापेक्षा अधिक काही काही गोष्टी ज्या आहे ते आपण उपयोगामध्ये आणत असतो. आणि सुगंधी आहे की सुगंधी, सगळ्या गोष्टी सुगंधी असणं आपल्याला आवडतं, सगळ्यामध्ये सुगंध असला पाहिजे. चहा पिताना त्याच्यात वेलची सुगंध असला पाहिजे, दूध पिताना त्याच्यामध्ये काहीतरी टाकून ते मसाला दूध करून त्याचा सुगंध असला पाहिजे. म्हणजे सगळ्या गोष्टीमध्ये आपण कसं ते उपभोगत असताना त्याच्यामध्ये सगळं चांगलं चांगलं पाहिजे. खराब असेल तर आपण अजिबात म्हणजे सकाळची दुपारची भाजी आहे ती संध्याकाळी खात नाही आपण, आम्ही शिळं खात नाही. म्हणजे इतकं सगळं चांगलं चांगलं ज्यांना लागतं त्यांच्यासाठी हे कुंभी पाक. त्याच्यामध्ये काय काय वस्तू असतील त्यांचं नाव आता घेता येत नाही, तुम्हाला मळमळ होऊन जाईल.
अशा काही वस्तू त्याच्यामध्ये असतात आणि त्याच्यामध्ये त्या जीवांना टाकल्या जातं आणि वरून त्याच्या झाकण असतं. मामाजी आम्हाला हे सगळं असं रंगवून सांगायचे सगळं काही कशासाठी, म्हणून हे लक्षात आलं पाहिजे की असं दुःख आहे तिकडे. आणि त्या झाकण त्याचं बाजूला करून बघणार कोण, तिथे यमदूत असतात बरं का, आणि ते मुदगल घेऊन असतात. मुदगल म्हणजे माहिती आहे का तुम्हाला? असं धरायला निमुळता असेल आणि पुढे असं गदेसारखं आणि त्याला काटे असतात. मग जर का कोणी मान वर काढली आणि बाहेर यायला लागलं तर मुदगलाने त्याला आतमध्ये ढकलायचं. अशा प्रकारे त्याचं ते कुंभी पाक आहे, मडक्यामध्ये काय काय त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे आणि ते त्यामध्ये त्या जीवाला टाकतात. ज्यांना ज्यांना किळस वाटते वगैरे, चिखल वगैरे याचं घाण वाटते, अशा जीवांना त्याच्यामध्ये टाकल्या जातात. तैल्यपाक म्हणजे काय आहे? तेलाची कढई आहे आणि त्या कढईमध्ये जसं तुम्ही आता पाऊस पडल्यानंतर काय तळता, काय तळता, भजी तळतात की नाही? आता तुम्हाला माहिती आहे, ती कढई पण माहिती आहे, ते तापलेलं तेलही माहिती आहे, त्यातली भजी पण माहिती आहे. जसं तुम्ही ती भजी त्याच्यामध्ये सोडता काय होतं, अक्षरशः आपल्याला छान वाटतं, चांगली एकदम खरपूस झाली बरं का भजी, परंतु जेव्हा आपलं बोट जर का त्या तेलामध्ये गेलं तर, एखादा तेलाचा थेंब आपल्या अंगावर उडला तर लगेच आपल्याला वेदना होतात. अशा त्या तेलामध्ये त्या जीवाला तुम्ही जसं भजी सोडता ना तसं त्या जीवाला सोडल्या जातं आणि तो जसं भजीवर प्रक्रिया होते तशाच प्रकारची प्रक्रिया त्या जीवाच्या त्या यातना देहावर आणि त्या दुःखावर होत असते की पूर्ण त्या तेलामध्ये तो जीव असा तळून निघतो, वेदना होतात असंख्य. परत त्याच्यातनं काढलं की तो परत चांगला होतो, परत टाकल्या जातं, परत काढल्या जातं. अशा प्रकारे ते दुःख बारा वर्ष जीवाला भोगविलं जातं. रवरवाचे नरक आपण बघतो आहोत. त्यानंतर करकोचा म्हणजे लांब चोचीचा तो पक्षी आहे आणि मग तो काय करेल, डोळेच काढून घेईल, जीभच ओढेल. जे लोक जास्त अन्य वार्ता करतात, बडबड करतात, जिभेला आवडेल असे चटकमटक खात राहतात नुसते, किंवा एखादी व्यक्ती आहे की नुसतं डोळ्याने काय करत असतं, नेत्रसुख घेत असतात. जास्तच मोबाईल बघितला आजच्या काळामध्ये किंवा जास्तच टी व्ही बघितला, हे अनिती मार्गामध्ये सगळं येत असेल आणि त्यामुळे जे काही दुःख जोडल्या जातं, सूक्ष्म जंतूंची त्याच्यामध्ये जी हिंसा होते, अशामुळे काय होतं की ते डोळे काढल्या जाणार. उपलक्षणे तो करकोचा पक्षी जो आहे किंवा त्या पक्षासारखा जो काही त्या ठिकाणी दुःख देण्यासाठी जे काही माध्यम ठेवलेलं आहे ते तुम्हाला किंवा त्या जीवाला अशा प्रकारे त्रास देत असतो.
तर हे सगळे जे काही नरक आहेत आणि त्याच्यामध्ये अजूनही प्रकार आहेत, हे आपण जे काही प्रकार बघितले ते सहा सात प्रकार याच्यामध्ये आपण बघितले, अजूनही त्याच्यामध्ये प्रकार येतात. असे एकूण बारा प्रकार रौरवाच्या नरकामध्ये भोगविल्या जातात. आणि हे सगळं भोगवीत असताना बारा वर्षे त्या जीवाला दुःख एके दुःख आहे. असं बोललं जातं की सकाळी तीन ते सहाचा जो कालावधी आहे त्या कालावधीमध्ये परमेश्वर सकळ जीवांचं चिंतन करतात. बाई हे सकळ जीवाते चिंती, त्या वेळेला ह्या नरक यातनेमध्ये जे जीव आहेत त्यांना तीन तास दुःखाअभावी सुख आहे असं म्हटलं जातं. ते सकळ जीवाच्या चिंतनामध्ये म्हणजे वेगळं सुख दिल्या जात नाही, पण तेवढ्या काळ त्यांचं दुःख बंद असतं असं बोलल्या जातं. आणि म्हणून तो जो कालावधी आहे, तुम्ही कधी पण निरीक्षण करा, एखादा व्यक्ती म्हणेल की रात्रभर मला त्रास झाला, काही तब्येत खराब झाली, रात्रभर झोप नाही, आणि नक्की त्यांचं एक वाक्य येतं की मग तीन वाजता मला झोप लागली किंवा अडीचच्या नंतर मला झोप लागली, असं तुम्ही तुम्हाला वरचेवर ऐकायला मिळेल. आपण पण रात्रभर जागे राहू, टी व्ही बघू, मोबाईल बघू वगैरे, परंतु बरोबर झोप किती वाजता लागते आपल्याला? नेमका स्मरणाची वेळ असते आणि त्याच वेळेला आपल्याला झोप येते. हे आपल्या अविद्येचा भाग आहे, मलिनत्वाचा तो भाग आहे. परंतु या कालावधीमध्ये सर्व जीव जे असतात थोडे निश्चिंत असतात आणि झोपही गाढ त्याच वेळेला लागत असते. साखर झोप ज्याला म्हणतात तो कालावधी पण तोच आहे. म्हणजे तो वेळ जो आहे तो दुःखाअभावी सुख किंवा शांतता त्यावेळी प्राप्तता प्राप्त होत असते. अशा प्रकारे हे जे काही दुःख सांगितलं याच्यामध्ये ते रवरवाचे दुःख आहेत, ते बारा वर्ष भोगावे लागतात. आता अंतिक, प्रतदेह आणि रौरव असे तीन नरक आपण बघितलेले आहेत. आता अजून किती बाकी आहेत? सोळा भेदी नरक आहेत, त्यातले तीन बघितले म्हणजे किती बाकी आहेत? तेरा बाकी आहेत. गणिताचाही क्लास असतो बरं का आपल्या, समजलं का? गणिताचाही क्लास असतो. ज्यांचं गणित कच्चं आहे ते सुद्धा पक्क होऊन जाईल. आपल्याला हे सगळं मोजायचं आहे. कशासाठी मोजायचं आहे? कारण की आपला खूप कालावधी गेलेला आहे, खूप कालावधी आपला आत्ता जात आहे आणि या हा जर का कालावधी गेला तर इथून पुढे अजून अनंत सृष्टी आपल्या अशाच जाणार आहेत. हे सगळं मोजता आलं पाहिजे आपल्याला.
आपल्याला मोजता आलं पाहिजे की नरक किती आहेत, मोजता आलं पाहिजे की नरक किती वर्ष भोगविल्या जातात, किती वर्ष त्याच्यामध्ये आपले जाणार आहे आणि ईश्वर कार्यात आपला किती वेळ जाणार आहे, सगळं मोजता आलं पाहिजे. म्हणून हे गणित आहे. पुढचं जे नरक येतं ते अष्टग्रहत्वाचं नरक येतं. याचे आठ जाती आहेत आणि रौरवाचे जे नरक आहेत ते बारा आहेत, पण त्याला बारा मोजल्या जात नाही, त्याला रौरवामध्ये मोजल्या जातं. रौरव हे एकच नरक आहे आणि त्याच्यात बारा प्रकार आहेत. जसं आपण एखाद्या घरी घर घेतो, किती घर घेतो आपण? एकच घर घेतलं, पण त्याच्यामध्ये रूम किती आहेत? तीन रूम आहेत, चार रूम आहेत. पण आपण असं म्हणतो का आम्ही चार रूम घेतलेत? आपण म्हणतो आम्ही एक घर घेतलं, चार घर घेतलं असं आपण म्हणत नाही. तसं रौरवाच्या बाबतीमध्ये बारा जरी प्रकार असले तरी ते बारा नरक म्हणून मोजल्या जात नाही, ते एकच नरक म्हणून भोगवला मा मोजल्या जातं आणि एकाच नरकामध्ये बारा प्रकार त्याचे मोजल्या जे प्रकार आहेत ते मोजले गेलेले आहेत.